मित्रहो, बारावी बोर्डची परीक्षा जवळ आलेली आहे आणि मराठी व्याकरणाच्या बाबतीत तुमचा अजूनही गोंधळ उडतोय का? डोंट वरी, मैं हूं ना. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मराठी व्याकरणातील अगदी तेच पाच घटक समजावून सांगणार आहे जे कंपल्सरी आहेत, जे प्रत्येक बोर्ड परीक्षेमध्ये येतात. आणि हे पाच घटक जर तुम्ही समजून घेतले तर बोर्ड परीक्षेमधील दहा मार्क्स घेण्यापासून तुम्हाला कुणीही रोखू शकत नाही. पण त्यासाठी एक अट आहे. कोणती अट? काही अवघड नाही, तुम्हाला फक्त एकच काम करायचं, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला तर मग समजून घेऊया व्याकरणातील पाच घटक जे आपल्याला दहा मार्क्स देणार आहेत. मित्रो नमस्कार, मी Dr. Narayan Bidwe. मित्रो, सर्वप्रथम आपण बोर्डच्या परीक्षेमध्ये कोणकोणत्या प्रकारचे व्याकरण घटक येतात ते पाहूयात. पहा, एक नंबरवर आहे वाक्यप्रकार, दुसरा समास, तिसरा प्रयोग, चौथा अलंकार आणि पाचवा वाक्प्रचार. हे फक्त पाच घटकच आपल्याला बारावी बोर्डच्या परीक्षेमध्ये येतात आणि प्रत्येकी दोन अशा प्रकारे या पाच घटकांना दहा गुण आहेत. चला तर मग सविस्तर आता आपण एका एका घटकाचा अभ्यास करूयात. मित्रहो, कृती पाच अ म्हणजेच प्रश्न क्रमांक पाच अ मध्ये तुम्हाला व्याकरण घटकावर प्रश्न असतात आणि त्यासाठी सूचना असते. सूचनेनुसार कृती करा आणि त्यामध्ये एक दोन तीन चार पाच असे उपप्रश्न किंवा उपकृती असतात. प्रत्येक उपकृतीमध्ये कोणता घटक विचारलेला असेल हे तर तुम्ही पाहिलेलंच आहे. या ठिकाणी तुम्हाला आणखी दोन उपप्रश्न असतात, एक ए आणि दुसरा र. ए मध्ये बहुतेक तुम्हाला हे घटक ओळखण्यास सांगतात आणि र मध्ये तुम्हाला स्वतःहून काही कृती करायची आहे, स्वतःहूनच लिहायचं आहे. उदाहरणार्थ वाक्य प्रकारामध्ये ए मध्ये वाक्य ओळखा असेल तर र मध्ये वाक्य बदल करा असेल, ए मध्ये समास ओळखा असेल, पर्याय दिलेले असतील तर र मध्ये समास ओळखून आपल्याला स्वतःच लिहावा लागेल. प्रयोगामध्ये ए मध्ये प्रयोग ओळखा असेल तर र मध्ये प्रयोगाचे वाक्य ओळखा असेल, म्हणजे या ठिकाणी एखादं वाक्य देतील आणि पर्याय देतील, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावी प्रयोग किंवा यापैकी नाही, आणि आपल्याला फक्त टिकमार्क करायचा आहे, ओळखायचा आहे आणि तो पर्याय लिहायचा आहे. तर र मध्ये या या प्रयोगाचे वाक्य ओळखा, म्हणजे कर्मणी किंवा कर्तरी किंवा भावी प्रयोगाचे वाक्य ओळखा अशी सूचना देतील आणि पर्याय असतील ज्या पर्यायामध्ये सर्वच प्रयोगाचे वाक्य दिलेले असतील. तर अलंकारामध्ये य मध्ये अलंकार ओळखा असेल आणि र मध्ये उपमेय किंवा उपमान ओळखा अशा प्रकारचा प्रश्न असेल. तर वाक्प्रचारामध्ये य मध्ये वाक्प्रचार ओळखा असेल तर र मध्ये त्याचा वाक्यात उपयोग करा असं असेल. आणि मित्रहो, या पाच व्याकरण घटकांना तुम्हाला मिळतील दहा गुण. मित्रहो, ही झाली परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न येतील या प्रश्नांची रचना. आता आपल्याला एका एका व्याकरण घटकावर कशा प्रकारचा प्रश्न परीक्षेमध्ये येतो याचा सविस्तर अभ्यास करायचा आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हा एकटाच व्हिडिओ तुम्हाला दहा मार्क्स मिळवून देणार आहे. आणि याही पेक्षा महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला इंग्रजीच्या स्टडी मटेरियलविषयीची अतिशय महत्त्वाची माहिती देणार आहे. चला तर मग आपण परीक्षेमध्ये एका एका घटकावर कशा प्रकारचे प्रश्न येतात ते पाहूयात. पहिला व्याकरण घटक आहे वाक्य प्रकार. कोणकोणत्या प्रकारचे वाक्य परीक्षेमध्ये येतात हे अगोदर आपण पाहूयात. विधानार्थी वाक्य, प्रश्नार्थी वाक्य आणि उद्गारार्थी वाक्य ही तीनच वाक्य तुम्हाला परीक्षेमध्ये विचारण्यात येतील आणि प्रत्येक वाक्याचं होकारात्मक वाक्य असेल किंवा नकारात्मक वाक्य असेल. चला आता परीक्षेमध्ये कशा प्रकारचा प्रश्न येतो तो प्रत्यक्ष परीक्षेतील प्रश्न आपण पाहूया. पहा, ए मध्ये योग्य पर्याय निवडा अशी सूचना असेल एका मार्कासाठी. आता पहा, प्रत्यक्ष वाक्य या ठिकाणी आपण घेतलेलं आहे, हा आनंद सर्वत्र असतो. फेब्रुवारी पंचवीसच्या परीक्षेमधील हे वाक्य आहे. त्यासाठी सूचना आहे, या वाक्याचे प्रश्नार्थी वाक्य ओळखा, म्हणजे याचं प्रश्नार्थी आपल्याला करायचं आहे. मित्रो, एक गोष्ट लक्षात ठेवा, विधानार्थी वाक्याचा शेवट फुल स्टॉपने होतो, प्रश्नार्थी वाक्याचा शेवट प्रश्नचिन्हाने, क्वेश्चन मार्कने होतो, तर उद्गारार्थी वाक्याचा शेवट उद्गार चिन्हाने होतो. विधानार्थी वाक्यामध्ये सुरुवातीला कर्ता येईल किंवा क्रियाविशेषण येईल. तर आता या प्रश्नाचे पर्याय आपण या ठिकाणी घेतलेले आहेत. पहा, हा आनंद कुठे नसतो, हा आनंद कुठे असतो, हा आनंद सर्वत्र नसतो, हा आनंद सर्वत्र असतो. एक गोष्ट लक्षात ठेवायची, प्रश्नार्थी वाक्य करत असताना क्रियापदाच्या विरुद्ध अर्थाचं क्रियापद घ्यायचं आहे. असतोच नसतो असलेलं क्रियापद त्या वाक्यामध्ये असलं पाहिजे. या दोन वाक्यामध्ये नसतो हे क्रियापद आहे. यासोबतच मुख्य शब्दाच्या विरुद्धार्थी शब्द ज्या वाक्यात असेल ते वाक्य आपलं उत्तर असेल. पहा, या ठिकाणी सर्वत्र असा शब्द आहे, तर या ठिकाणी कुठे, कुठे, सर्वत्र, सर्वत्र म्हणजे दोन सर्वत्रवाले वाक्य आपले उत्तर नाही. या ठिकाणी असतो आहे आणि या ठिकाणी सुद्धा असतो आहे, म्हणजे हे सुद्धा आपलं उत्तर नाही, कारण हे तेच विचारतं. तर आपलं उत्तर काय आहे, हा आनंद कुठे नसतो. चला आता र मधील प्रश्न पाहूयात. सूचनेप्रमाणे सोडवा अशी सूचना आहे. किती गडगडाट झाला ढगांचा काल रात्री. पहा, या ठिकाणी उद्गार चिन्ह दिलेलं आहे, म्हणजे हे उद्गारवाचक वाक्य आहे. याचं काय करायचं, विधानार्थी वाक्य करा. लक्षात ठेवा, विधानार्थी वाक्य करत असताना कर्ता सुरुवातीला येतो, म्हणजे ढगांचा हा कर्ता आहे, पण यासोबतच क्रियाविशेषण त्याच्या अगोदर येऊ शकतं, म्हणून अगोदर आपण क्रियाविशेषण काल रात्री, त्यानंतर ढगांचा, हे किती निघून जाईल, कितीच्या ठिकाणी काय येईल, खूप येईल, कारण हे उद्गारार्थी वाक्य आहे. म्हणजे आपलं वाक्य कसं होईल, काल रात्री ढगांचा खूप गडगडाट झाला. चला आता घटक क्रमांक दोन म्हणजेच समास पाहूयात. परीक्षेमध्ये कोणकोणत्या प्रकारचे समास येतात हे आपल्याला आता पाहायचं आहे. अव्ययीभाव समास, इतरेतर द्वंद्व समास, वैकल्पिक द्वंद्व समास, समाहार द्वंद्व समास, विभक्ती तत्पुरुष समास, कर्मधारय समास, द्विगु समास आणि बहुव्रीही समास असे आठच समासाचे प्रकार आपल्याला परीक्षेला येतात. तुम्ही म्हणाल आठच म्हणजे का कमी झाले का दोन मार्कसाठी? तर मित्रो, खरं पाहिलं तर चारच मुख्य समास आहेत. त्यामधील पहिला समास आहे अव्ययीभाव समास, दुसरा समास आहे द्वंद्व समास. पहा या ठिकाणी इतरेतर द्वंद्व, वैकल्पिक द्वंद्व आणि समाहार द्वंद्व असे तीन उपप्रकार आहेत, म्हणजे हा एकच समास आहे. तर विभक्ती तत्पुरुष समास, कर्मधारय समास आणि द्विगु समास हे आणखी तीन समास तत्पुरुष समासाचेच भाग आहेत. म्हणून अशा प्रकारे एक, हे दोन, हे तीन आणि हा बहुव्रीही समास, अशा प्रकारे चारच समास आपल्याला परीक्षेला आहेत. हे त्याचे आहेत उपप्रकार. चला आता परीक्षेमध्ये समासावर कशा प्रकारचा प्रश्न येतो ते आपण पाहूया. य मध्ये पहा, प्रतिक्षण या सामासिक शब्दातील समास ओळखून लिहा. आपल्याला या शब्दातील समास ओळखायचा आहे, त्याला पर्याय दिले आहे तेच अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास, बहुव्रीही समास. मित्र हो, जेव्हा शब्द क्रियाविशेषणाचं काम करतो तेव्हा तो अव्ययीभाव समास असतो, लक्षात ठेवा. म्हणून हे आपलं उत्तर आहे. प्रतिक्षण हा शब्द क्रियाविशेषणाचं काम करतो. पहा, क्रियाविशेषणाचे काम करणारा शब्द असतो अव्ययीभाव समास. मित्रो, या ठिकाणी आपण सगळेच समास समजून घेणार नाहीत, कारण यानंतरच्या व्हिडिओमध्ये समासाचा सविस्तर अभ्यास आपण करणार आहोत. या ठिकाणी फक्त आपण पाहत आहोत की परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न येतात. समासावर य मध्ये अशा प्रकारे पर्याय दिलेले असतील आणि समास ओळखायचा असेल तर र मध्ये पहा, दश दिशा या शब्दातील समास ओळखा. पहा, या शब्दामध्ये दश हे संख्या विशेषण आलेलं आहे, दिशा या शब्दाचं. जेव्हा एखाद्या सामासिक शब्दामध्ये पहिलं पद संख्या विशेषण असतं त्यावेळी तो कोणता समास असतो, द्विगु समास. म्हणजे या ठिकाणी द्विगु समास आहे. अतिशय छोट्या छोट्या व्याख्या आहेत या समासाच्या. उदाहरणे आणि व्याख्याच्या मदतीने आपल्याला सगळे समास समजणार आहेत. पुढील व्हिडिओमध्ये आपण ते शिकणारच आहोत. तर प्रथम पद हे संख्या विशेषण असल्यास तो कोणता समास असतो, द्विगु समास असतो. या ठिकाणी प्रथम पद दश हे संख्या विशेषण आहे. चला पुढील व्याकरण घटक म्हणजे प्रयोग आणि कोणकोणत्या प्रयोगावर परीक्षेत प्रश्न येतात हे आपल्याला पाहायचं आहे. पहा, कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग आणि भावे प्रयोग हे तीनच प्रयोग आहेत आणि यामधील सोपा भागच आपल्याला परीक्षेला आहे. आणि यावर कसे प्रश्न येतात, वाक्य कोणत्या प्रयोगात आहे ते ओळखा असा प्रश्न असेल य मध्ये आणि र मध्ये कर्तरी किंवा कर्मणी किंवा भावे प्रयोग असलेले वाक्य ओळखा अशा प्रकारची सूचना असेल. चला आता परीक्षेमध्ये प्रयोगावर कशा प्रकारचे वाक्य येतात ते आपण पाहूयात. पहा, य मध्ये श्रीधर पंतांनी बैलांना बांधले अशा प्रकारचं वाक्य दिलेलं आहे. याचं काय करायचं आहे, या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे आपल्याला आणि या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत कर्तरी, कर्मणी, भावे आणि यापैकी नाही. तर प्रयोग कसा ओळखायचा, अगोदर प्रयोगामधील क्रियापद ओळखायचं. हे आहे क्रियापद. आता हे क्रियापद कर्ता आणि कर्म बदलल्यानंतर बदलतं का हे आपल्याला पाहायचं आहे. तर आपण या ठिकाणी हे कर्म आहे बैलांना, हे बदलून पाहूया. बैलांना बांधले, गाईला बांधले, आहे की नाही, क्रियापद बदललं नाही. श्रीधर पंतांनी बांधले, त्यांच्या मुलींनी बांधले, कर्ताही आणि कर्मही बदलले तरीही क्रियापदामध्ये बदल झाला नाही. म्हणजे हे कोणत्या प्रयोगाचं वाक्य आहे? जेव्हा कर्ता आणि कर्म बदलूनही क्रियापदामध्ये बदल होत नाही तेव्हा तो प्रयोग कोणता असतो? भावे प्रयोग असतो. चला पुढील प्रश्न पाहूया. कर्मणी प्रयोगाचे वाक्य ओळखून लिहा. आपल्याला कर्मणी प्रयोगाचं वाक्य ओळखायचं आहे. पहा, या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत. किशोरने सदरा खरेदी केला, स्वाती चित्र रंगवते, त्यांनी शेळ्यांना बांधले आणि यापैकी नाही. आता आपल्याला पुन्हा एकदा खरेदी केला हे आपलं आहे क्रियापद. आता कर्म आणि कर्ता बदलून पाहूया. सदरा खरेदी केला, टोपी खरेदी केली. पहा, सदऱ्याऐवजी टोपी शब्द वापरला तर क्रियापदामध्ये बदल होतोय. टोपी हे कर्म आहे, म्हणजे हा प्रयोग कोणता आहे? कर्मणी प्रयोग आहे, म्हणजे हेच आपलं उत्तर आहे. स्वाती चित्र रंगवते, रवी चित्र रंगवतो, स्वाती घोडा रंगवते, क्रियापदामध्ये फरक नाही पडला. त्यांनी शेळ्यांना बांधले, मी शेळ्यांना बांधले, मी घोड्याला बांधले, तरी क्रियापदामध्ये फरक नाही पडला. म्हणजे किशोरने सदरा खरेदी केला हे आहे आपलं उत्तर. क्रियापद कर्माप्रमाणे बदलते. सदऱ्याऐवजी टोपी शब्द वापरला तर खरेदी केली असं होईल, म्हणून हेच आपलं उत्तर आहे. पुढील व्याकरण घटक आहे अलंकार. कोणकोणत्या प्रकारचे अलंकार आपल्याला परीक्षेमध्ये आहेत ते आपण अगोदर पाहूयात. पहा, अनन्वय, अपनहुती, अतिशयोक्ती आणि अर्थांतरन्यास हे चार अलंकार आपल्याला परीक्षेला आहेत. चला आता प्रत्यक्ष परीक्षेमध्ये अलंकारावर आलेला प्रश्न पाहूयात. दिलेल्या काव्यपंक्तीतील अलंकार ओळखून लिहा अशा प्रकारची सूचना याच्या खाली काव्यपंक्ती कवितेच्या ओळी दिलेल्या असतील.
जो अंबरी उफळता खूर लागला आहे, तो चंद्रमा निज तनुवरी डागला आहे. नळ राजाच्या घोड्याचं वर्णन या ठिकाणी केलेलं आहे. हा घोडा आकाशामध्ये इतका उंच जातो की त्याची खूर चंद्राला लागते आणि चंद्रावर जो डाग दिसतो का काळा, तो नळ राजाच्या खुरेचाच डाग आहे असं कवी सांगतोय. खरं वाटतं का तुम्हाला हे? नाही वाटत. मी जर म्हणालो माझ्या अंगावर हत्ती धावून आला, मी त्याला शेपटीने पकडलो, गरा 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 फिरवला नाही, ह्या फेकला, जाऊन पडला तिकडं अरबी समुद्रात, असं जर मी तुम्हाला म्हणालो तर तुम्ही काय म्हणाल? काय फेकता सर तुम्ही, हे कसं शक्य आहे? म्हणजे मी सुद्धा आणि या कवीने सुद्धा या ठिकाणी अतिशयोक्ती हा अलंकार वापरलेला आहे. या अलंकारामध्ये जरा जास्तच किंवा फुगून गोष्ट सांगितलेली असते. आता लक्षात ठेवा, अतिशयोक्ती अलंकार कुणी फेकायला लागला आपण म्हणतो पुडी सोडली. जेव्हा जेव्हा असं काही असेल तेव्हा अतिशयोक्ती अलंकार असतो. चला, र मध्ये अलंकारावर कशा प्रकारचा प्रश्न असतो पहा. उपमेय ओळखा किंवा उपमान ओळखा, अशा प्रकारे हे ओळखायला लावतील उपमेय किंवा उपमान ओळखायला लावतील, दोन्हीपैकी एक आपल्याला र मध्ये करायला लावतात. न हे नयन पाकळ्या उमलल्या सरोजातील. पहा या ठिकाणी स्त्रीच्या सुंदर डोळ्याचं वर्णन केलेलं आहे. हे डोळे नाहीत तर हे कमळाच्या फुलाच्या पाकळ्या जणू उमलल्यात असं हे वर्णन आहे. कशाची तुलना केलेली आहे? नयनाची तुलना केलेली आहे. कशासोबत केलेली आहे? सरोजातील म्हणजे कमळाच्या पाकळ्यांसोबत केलेली आहे. तर आपल्याला या वाक्यात काय करायचंय? या वाक्यातील उपमेय ओळखायचं आहे. उपमेय कसं ओळखायचं? तर ज्याची तुलना केलेली असते ते उपमेय असतं. आता कशाची तुलना केली? नयनाची तुलना केली, म्हणून नयन हेच आपलं उपमेय आहे. तर ज्याच्याशी तुलना केली ते उपमान असते. सरोजातील पाकळ्या याच्याशी तुलना केली हे आहे उपमान. पण आपल्याला ओळखायचंय उपमेय, म्हणजे आपलं उत्तर काय आहे? नयन हे आहे आपलं उत्तर. चला, पाचवा व्याकरण घटक तो म्हणजे वाक्प्रचार आपण आता पाहत आहोत. या ठिकाणी य मध्ये दिलेल्या वाक्प्रचाराचा अर्थ खालील पर्यायांमधून ओळखा असा प्रश्न असेल, तर र मध्ये दिलेल्या वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग करा अशा प्रकारचा प्रश्न असेल. चला, प्रत्यक्ष परीक्षेतील प्रश्न आपण पाहूया. मुखवटा चढवणे या वाक्प्रचाराचा अर्थ खालील पर्यायांमधून ओळखून लिहा. आपल्याला काही मनानेच लिहायचं नाही, आपल्याला पर्याय दिलेले असतात. पहा, फेब्रुवारी तेवीसचा प्रश्न आहे हा. पहा, मुखवटा चढवणे म्हणजे मुळात नसलेले रूप धारण करणे, मुखावर पांघरून घालणे, मुखावर लेप लावणे, खूप मोठा पराक्रम करणे. या चार पर्यायांपैकी कोणता पर्याय आहे?
तो म्हणजे मुळात नसलेले रूप धारण करणे. त्याने चांगुलपणाचा मुखवटा चढवलाय असं आपण म्हणत असतो. आता र मध्ये आपल्याला तेच करायचं आहे. मुखवटा चढवणे या वाक्प्रचाराचा वाक्यात आपल्याला उपयोग करायचा आहे. काही राजकीय नेते समाज सुधारकाचा मुखवटा चढवतात अशा प्रकारचं वाक्य आपण या ठिकाणी घेतले आहे. मनाने तुम्हाला या ठिकाणी वाक्य लिहावं लागतं. मित्र हो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदाच आलेले असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटीसुद्धा दाबा. त्यामुळे चॅनलवर यानंतर येणाऱ्या व्हिडिओची सूचना तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. आणि हो, व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला प्रॉमिस केल्याप्रमाणे आता मी तुम्हाला इंग्रजीच्या स्टडी मटेरियलच्या संदर्भात अतिशय महत्त्वाची टीप देणार आहे. ती टीप म्हणजे मित्रो, आपल्या Dr. Narayan Bidwe या यूट्यूब चॅनलवर इंग्रजीचा संपूर्ण अभ्यास उपलब्ध आहे. सर्च बारमध्ये Dr. Narayan Bidwe टाईप करून क्लिक केल्यानंतर तुम्हाला आपले चॅनल दिसेल. व्ह्यू चॅनलवर तुम्ही क्लिक करा, त्यानंतर आपलं चॅनल ओपन होईल आणि त्या ठिकाणी होम पेजवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला section one class twelve English आणि मराठी नावाचं सेक्शन दिसेल. त्या सेक्शनवर क्लिक केल्यानंतर बारावीचे इंग्लिश आणि मराठीचे संपूर्ण व्हिडिओजच्या प्लेलिस्ट तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील. त्या प्लेलिस्टवर क्लिक करून पाहिजे ते व्हिडिओज तुम्ही पाहू शकता. आणि मित्र हो, या व्हिडिओच्या तुम्हाला पी डी एफ नोट्स हव्या असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये पी डी एफ असे लिहा आणि अगदी तुमच्या मोबाईलमध्ये संपूर्ण बारावीचं study material, P D F notes अगदी घरबसल्या हवे असल्यास या ठिकाणी बारावीचा व्हॉट्सअप ग्रुप दिलेला आहे. या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून या ग्रुपमध्ये तुम्ही जॉईन होऊ शकता. आणि मित्रो, या ठिकाणी दिलेले हे दोन व्हिडिओज अवश्य पहा. भेटूया असेच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत have a good day. Thank you.